नमस्कार मित्रांनो, एम्प्लॉई M C G M update या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने शिष्यवृत्ती परीक्षांबाबत जाहीर केलेल्या महत्त्वाच्या बदलांविषयी बोलणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे महाराष्ट्र शासनाने नुकताच सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शासन निर्णय जाहीर शासन निर्णयातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर अधिक माहिती देऊ शकतो, जसे की शिष्यवृत्तीसाठी अर्ज कसा करायचा, परीक्षेचं स्वरूप काय असेल आणि महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी कशी करावी याबद्दल काही टिप्सही देऊ शकतो. या व्यतिरिक्त आपण विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी कशी करावी याबद्दल काही टिप्स देऊ शकतो, जसे की मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवणे, नियमित अभ्यास करणे आणि वेळेचे योग्य नियोजन करणे. तसेच या परीक्षेशी संबंधित काही महत्त्वाच्या वेबसाईट्सची माहिती देऊ शकतो. तसेच आपण विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळेचं नियोजन कसं करावं याबद्दलही मार्गदर्शन करू शकतो, जसं की प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ. ओके, आणि आपण विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आदल्या दिवशी काय करावे आणि परीक्षेच्या दिवशी काय काळजी घ्यावी याबद्दलही माहिती देऊ शकतो, जसं की वेळेवर झोपणे, शांत राहणे आणि आवश्यक ती कागदपत्र सोबत घेणे. शेवटी आपण विद्यार्थ्यांना परीक्षेच्या निकालांनंतर काय करावे याबद्दलही माहिती देऊ शकतो, जसं की शिष्यवृत्ती कशी मिळवायची आणि पुढील शिक्षणासाठी काय संधी आहेत. एक मिनिट, मी तुम्हाला पूर्ण स्क्रिप्ट. नमस्कार.